नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. ती इरावतीला म्हणते, इरावती तुझ्या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करणार नाही. तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आता तुझे दिवस भरलेत आणि तुझी आता चांगलीच वाट लागणार आहे. इरावती, तू स्वतःला कधीच माफ करू शकत नाही आहेस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही. हा विषय एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, आता तुझ्यासमोर असा काही धमाका होणार आहे, तो धमाका बघितल्यानंतर तुला खरोखर एवढं असा मोठा धक्का बसणार आहे. तेवढा लगेच इरावती बोलते, धक्का? आणि कोणता धक्का? तेवढ्यात रमा सगळ्यांना हॉलमध्ये बोलवते आणि रमा सगळ्यांना बोलते, पुरे, आता हा विषय ताणायचा नाही आहे मला. या गोष्टी सर्व बंद करा इथल्या इथे, आणि या गोष्टी आता इथल्या इथे बंदच झाल्या पाहिजेत, कारण नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होईल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय झालं, एवढ्या मोठमोठ्याने का बोंबलत होतीस आणि गरजच काय एवढ्या मोठमोठ्याने बोंबलायची? तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो आणि रमा बोलते, काहीतरी कारण आहे म्हणून तर तुम्हाला बोलावली ना, मग कशाला उगाच शहाणपणा करताय? आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेवा, मुद्दामून मी कोणतीच गोष्ट करत नाही आणि मला करायची सुद्धा नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, काय झालंय काय ते सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, तुझा खेळ खल्लास करायची वेळ आली आहे, आता तुझ्यासमोर असा काही धमाका करेन की बघच. तेव्हा पार्वती आजी बोलते, रमा काय झालंय, रमा तू अशी का वागतेस, रमा अगं बोल ना ग, काय झालंय काय रमा तुला? तेव्हा लगे रमा बोलते, थांबा ना, मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचा आहे. तेव्हा अक्षय बोलतो, नको, तुझं सरप्राईज नको, कारण तुझ्या सरप्राईजची मला भीती वाटते. खरं सांगायचं तर तुझं सरप्राईजच नको मला. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, अक्षय जरा थांबशील, रमा काय सरप्राईज आहे तुझं? तेवढ्यात रमा सगळ्यांना डोळे मिटायला सांगते आणि त्यांच्यासमोर धडधाकट सीमाला उभं करते. त्यावेळेला सीमा मोठ्याने बोलते, अक्षय. तेव्हा अक्षय आईचा नॉर्मल आवाज ऐकून खूपच आनंदी होतो. अक्षय डोळे उघडतो आणि मोठ्याने बोलतो, आई, आई तुला बरं वाटतंय, आई तू ठीक झालीस? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो मी अगदी ठीक झाले. त्यावेळेला इरावतीला मात्र धक्का बसलेला असतो. इरावती चांगलीच घाबरलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, काय काय आहे हे सर्व, आणि मुळात ही बरी कशी काय झाली, ही तर आजारी होती ना? त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय झालं, असं का वागताय?
तुम्हाला आई बऱ्या झाल्या ते आवडलं नाही का? तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या अगं तू असं काही करतेस? आत्या तू असा विचारच का करतेस? प्लीज आत्या प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय अरे माझा तसा बोलण्याचा उद्देश नाही. अक्षय तू असा विचारच कशाला करतोस? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला ती बरी झाली या गोष्टीचा आनंदच आहे. तू असा विचारच करू नकोस. तेव्हा अक्षय बोलतो, पण तो आनंद तुझ्या चेहऱ्यावरती मात्र स्पष्ट दिसत नाही आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी म्हणते, कसा दिसेल? कारण तिला आता भीती वाटायला लागली, वारे उलट्या दिशेने वाहायला लागले की काय असं तिला व्हायला वाटायला लागलंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, आई काही काय बोलतेस, असं माझ्या मनात सुद्धा नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, बस झाला, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तू असं कसं काय वागू शकतेस तोच विचार मी करते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे आत्या तुझं नक्की काय चालू आहे आणि आजी तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही. प्लीज आजी जे काही असेल ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच रमा अक्षयला बोलते, काय आहे ना, इरावती आत्यांची आता घाबरगुंडी उडाली. इरावती आत्या आता कधीच सुधारू शकत नाहीत आणि मला तर त्यांच्याशी आता बोलायचंच नाही आहे. खरं सांगायचं तर इरावती आत्या कशा आहेत हे तुम्हाला कळलंच पाहिजे होतं. बघा तुमची आई अगदी ठीकठाक झाली, पण इरावती आत्यांना मात्र त्याचं काहीच नाही आहे. इरावती आत्या फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतायत. कारण का माहिती आहे का, आईंकडे असं काही सत्य आहे जे सत्य ऐकल्यानंतर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती म्हणते, असं काही नाही अक्षय, तू माझ्यावरती विश्वास ठेव. अक्षय तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, काय चाललंय? इरावती आत्या रमा प्रत्येक वेळेला तुझ्या विरोधात असं काहीतरी बोलत असते, नक्की काय आहे ते सांग ना मला. त्यावेळेला सीमा बोलते, त्या कशाला सांगतील, मी सांगते ना. काय वंस सांगू ना, तुम्ही जी जी कारस्थानं केली ती सर्व त्यांच्या कानावरती घालते. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच काही संपलंय आणि मला आता ही गोष्ट अजिबात ताणायची नाही आहे. आता या सर्व गोष्टींचा मला विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, ही सगळेजण माझ्या विरोधात प्लॅन करून आहेत. अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही, तू मला खरं खरं सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला सर्व काही सांगणारच आहेत, पण तुम्ही जरा शांतपणे ऐकाल का प्लीज? जरा शांत व्हा आणि सगळं काही नीट ऐकून घ्या. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं.
खरं खरं सांग, काय झालंय आई, तू मला सांगणार आहेस का? तेव्हा लगेच इरावती बोलते, हो सांगणार आहे मी, आणि मला खरं तर आता सर्वच गोष्टी सांगायच्या आहेत, मी आता शांत नाही बसणार. तेव्हा मात्र इरावती सगळं काही सांगत असते. त्यावेळेला इरावती म्हणते, बघ अक्षय, मीच सांगते तुला मी काय काय केलं ते. तेव्हा सीमा बोलते, गप्प बसावं वंस, किती खोटं खोटं सांगताय तुम्ही, असं काहीच नाही अक्षय, मी सांगते तुला. आणि सगळं सीमा अक्षयला सांगत असते आणि ते ऐकून अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, हे सर्व असं कसं काय घडू शकतं, मला खरंच कमाल वाटते, तुम्ही सर्वजण मला फसवताय. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, नाही अक्षय, मी तुला फसवत नाहीये, जर ते सत्य आहे ना तेच तुला सांगितलंय आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही आणि हा विषय तर मला ताणायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच, नाहीतर सगळं काही विस्कटेल आणि मला याच गोष्टीचा त्रास होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, आता हा विषय संपला आणि हा विषय आता इथल्या इथे बंद कर अक्षय. तेव्हा अक्षय बोलतो, गप्प बस, एक नंबरची नालायक स्वार्थी बाई आहेस तू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सीमा आता जे काही सांगते त्याच्यावरती अक्षयचा तर विषय विश्वास बसलाच आहे, पण खरोखर इरावतीचा चॅप्टर कायमचा क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.